नाशिक जिल्हा संघटना कार्याध्यक्ष दीपक झालटे चांदवड यांनी प्रीमियम कंपनीचे मालेगाव ब्रांच मॅनेजर सुभाष गोडसे यांना एक पोल्ट्री फार्मच्या तक्रारीविषयी कॉल केला असता त्यांनी झालटे यांना, तुम्ही पोल्ट्री आमच्या कंपनीचे आहेत का? तुम्ही कंपनी मालक आहे का? तुमचा आम्हाला विचारण्याचा काय संबंध? आम्ही तुम्हाला का सांगू की त्यांच्याकडून काही कागदवर लिहून घेतले किंवा नाही किंवा वगैरे वगैरे. यावरून झालटे आणि ब्रांच मॅनेजर साहेब यांच्यामध्ये थोडी तूतू नेहमी झाली. या विषयावर आपल्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माकाने मनमाड यांनी मॅनेजर गोडसे यांना संपर्क करून जाब विचारलेला असता त्यांनी थोडा थोडा वेगळा शब्द वापरल्यामुळे आपले जिल्हाध्यक्ष यांनी त्यांना दोन शब्द सुनावले. तरी सर्व पोल्ट्री बांधव यांना कळविण्यात येते की आपण कोणत्याही कंपनीच्या व कंपनी अधिकाऱ्यांच्या दबावाला व जुमानला व जुलमाला बळी न पडता आपली तक्रार नाशिक जिल्हा पोल्ट्री संघटनेचे पदाधिकारी यांना लेखी स्वरूपात द्यावी. त्या तक्रारीची दखल आम्ही ताबडतोब आम्ही घेऊ. आपल्याला न्याय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. जय पोल्ट्री योद्धा. आवाज महाराष्ट्र एस पी न्यूजसाठी प्रतिनिधी उस्मान शेख, येवला.
हा साहेब, ज्ञानेश्वर माकोने बोलतोय मनमाडवरून.
बोला ना.
साहेब, का हो फार्मरांना का बरं दमदाटी करू राहिले, बॉन्ड लिहून घेताय तुम्ही?
This call is now being recorded.
कुठल्या फार्मरला दमदाटी झाली बा?
तुमच्या कमीत कमी पन्नास कंप्लेंट आले साहेब. नांदगाव मधून पन्नास पंचवीस एक आले, मालेगाव मधून आले. तुम्ही एका फार्मरला माग शिवीगाळ करतो म्हणून, दमदाटी करतो म्हणून त्याचा बॉन्ड लिहून घेतला.
नाही नाही, कुठल्या फार्मरला असं नाव तर सांगा तेव्हा मला कळेल ना.
नाव सांगायला तुम्हाला माहिती आहे ना सगळं, नाव सांगायचं काय संबंध आहे?
नाही ना, तसं कसं माहिती होईल?
नाही नाही, असं बाबा तुम्ही असं फार्मरची असं
ब्रँच मध्ये फार्मर आता जवळपास अडीचशे अडीचशे फार्मर आहेत, ऐकून घ्या तुम्ही एक.
ऐका ना, अडीच आहे ना, पण तुम्ही जे केलेलं आहे ना, तुम्ही बॉन्ड लिहिलेलं आहे का नाही लिहिलेलं आहे तुम्हाला माहिती आहे ना?
हो.
मग का बरं बॉन्ड लिहिताय नेमके?
अहो आता कसं आहे, जो नियम आहे कंपनीचा नियमानच करतो आपण ना.
काय कंपनीचा नेम काय हो? अग्रीमेंट केले नंतर बॉन्ड घ्यायचा काय संबंध आहे?
अहो अग्रीमेंट किती दिवस राहतो तुमच्यावर? स्टॅम्प पेपर किती दिवस चालतो?
अहो मग आता याच्या पहिले तर नव्हतं, बाकीच्या ब्रांच नाही कोणी घेत, तुम्हीच कसं काय घेताय नेमके?
नाही, बाकीच्या ब्रँच नाही, सगळं सगळ्या प्रीमियम मध्ये असं नाही. आणि तुम्ही एक आमच्याकडे काम केलेलं आहे, तुम्ही काम केलेलं आहे आमच्याकडे, बरोबर?
कोणत्या प्रीमियम मध्ये? हा केलेलं आहे ना, पण आमच्या कोणतं नाही घेतलं ना कधी. मग आता लोकांना तुम्ही सांगता का आम्ही जर सत्तर दिवस पक्षी उचलू तरी कोणी तकतक नाही करायची, संघटनेकडे नाही जायचं, असं काय म्हणजे?
आपण आता हा संघटनेचं काही संबंध नाही.
ऐका ना, ऐका ना, तुम्ही ऐका ना, तुम्ही फार्मरांना दादागिरी करत असेल तर ऐका ना, ऐका ना, शेडवाल्याला दादागिरी करत असेल तसं बी सांगा.
संघटनेचं ऐकून घ्या, मी एक पोल्ट्री फार्मर आहे, ऐका. हा, मी एक स्वतः पोल्ट्री फार्मर वाला आहे आणि असं नाही का बा माझ्याकडे कंपनीचाच माल आहे, मी स्वतः एक पोल्ट्रीवाला आहे.
हा हा
वाटलं तर तुम्ही खंडोबा पोल्ट्री फार्म नावानं चेक करा, माझा स्वतःचा पोल्ट्री.
हा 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 हा
असं नाही का मी कंपनीत काम करतोय म्हणून नाही, कंपनीत आपण एक कामगार म्हणून नाही, काय बा आपण मालक म्हणून नाही, एक बरोबर.
हा हो बरोबर आहे.
तर मग आता कसं आहे, फार्मरला जर एवढं वाटतं तर त्यांना नाही वाटत तर नको देऊ ना. अग्रीमेंटचा करार आपण काय लिहून घेतलाय का? का कंपनीला उचलली फार्मरला?
अहो, ऐका ना, केंद्र सरकारची गाईडलाईन्स आली नाही का तुम्हाला अडीच किलोची?
नाही नाही नाही.
नाही आली का? बर बर, नाही आली ना.
हो हो.
मग तुम्ही असं दमदाटी ना करू का बॉन्ड करून घ्या किंवा हे काय?
दमदाटी ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ऐका तुम्ही मागे मागे ऐका ना, मागे एका शेडवाले कोण तुम्ही त्याचं तुमचं काय दोन दोन शब्द झाले.
माझा माझा डॉक्टर पण होता. हा
तुमची लँग्वेज कशी आहे मला बी चांगलं माहिती आहे. तुम्ही माझ्याशी वापरलेली आहे आणि तुम्ही बोलले म्हणून तो फार्मर बोलला, त्याच्याकडून बॉन्ड करून घेतला तुम्ही.
हा हा हा
तो आवेरावीची भाषा करतो म्हणून हे असे बॉन्ड करून घ्यायचं, तो त्याची प्रॉपर्टी तुम्ही काय नावावर करताय का?
हा. नाव होणार नाही ना, कशी नाव होईल सांगा ना.
नाही नाही, मग तुम्ही बॉन्ड कशा नाही नाही मग बॉन्ड कशाला करून घेताय तुम्ही, मला ते सांगा ना.
नुसते बॉन्ड कशी होईल? कोणता नेम? हे बघा, उद्या ऐकून घ्या, मी एक फार्मर आहे.
बाबा नियम नाही, ऐका, तुम्ही बी चुकीचं वागवलं तर तुम्हाला बी पाहिजे ना हो, असं नाही ना.
ऐका तुम्ही, ऐका माझं एक मिनिट ऐका. नाही नाही, मग आम्हाला नियम आहे ना, ज्याला पटलं त्यांना आमच्या कंपनीत राहावा, ज्याला नाही पटलं त्यांना आमच्या कंपनीत दुसऱ्या कंपनीत जावा.
मग जातील ना,
आम्ही काय कोणते बांधून नाही घेतलं ना कोणाला.
बांधून नाही घेतलं ना, मग अग्रीमेंट बी करायला राहतं ना लोकांनी बी, असं नाही काय बांधून घेतलं.
हा, अग्रीमेंट किती दिवस राहतं आपल्याला?
किती दिवस राहतं?
हा, आता तुम्ही एक फार्म आहे, सांगा किती दिवस राहता स्टॅम्प पेपरचा आपला करार?
किती? अहो चार चार बी वर्ष चालत, तर माझ स्वतःच दहा वर्ष मला रिन्यू करायची गरज नाही पडली तुमच्याच ऑफिसला.
अकरा. हा, रेग्युलर जो चाललाय त्याचा अकरा महिन्यानंतर आपण काय करतो, करार रिन्युअल करतो.
हा
स्टॅम्प पेपर अग्रीमेंट हे अकरा महिन्याचंच असतं. कुठल्याही कंपनी जावा, कुठल्याही तुम्ही घर घर घ्या, घराला कोणाला भाड्याने द्या, अकरा महिन्याचा करार असतो.
हा हा.
ते केलंच पाहिजे ना, नवीन नवीन केलं नाही तर मग कसं राहतं एवढे आपण इस्टेट जवळ आबा.
अहो त्या अग्रीमेंटचं सोडून नाही नाही त्या अग्रीमेंटचं सोडून तुम्ही बॉन्ड लिहून घेताय.
हा,
आवेरावीची भाषा नाही करायची, पक्षी उचलायचे आमच्या हिशोबाने उचलायचे, फार्मरला सांगता तुम्ही ऑफिसला या, तुम्हाला संघटनेचं काम करायचं असलं नसलं तर माझ्याकडे यायचं नाही. मग ही कोणची तुमची दादागिरी झाली ना? आम्ही एवढ्या महाराष्ट्रात, ऐका ना, एवढ्या महाराष्ट्रात शेडवाले, ऐका ना, एवढ्या, ऐका साहेब, एवढ्या महाराष्ट्रात शेडवाले एका मॅनेजरला फोन नाही लावला.
नाही नाही, दादागिरी काहीच नाही. दादागिरी माकुने पाटील, हो माकुने पाटील, आता तुम्ही
तुमच्या चार दिवसात एवढ्या कंप्लेंट आल्या.
हा
तुम्ही ज्या शेडवाले असं का करता तुम्ही?
येऊ द्या. आता काय होतंय, तुमचं माझं पटात आहे तवर पटात आहे, बरोबर? धंदा करायचा आहे.
नाही नाही पटायचं नाही. आता बाकीच्या कंपन्या आहे ना, एका मॅनेजरला फोन नाही, कोणाला नाही. तुम्ही आता त्या झालटेने तुम्हाला फोन लावला, तुम्ही कोण विचारणार आहे असं, म्हणजे तुम्हाला विचारलं.
हा बरोबर ना. जालटेच हे बघा, जालटेचा माझं अग्रीमेंट नाहीये, जालटेला मी ओळखत पण नाहीये.
ऐका, अग्रीमेंट नाही, ऐका ना, ते आमच्या जिल्हा बॉडीवर आहे, ते प्रतिष्ठित नागरिक आहे, असं थोडी आहे.
हा
म्हणजे तुम्ही तुम्हाला फोन लाव, ऐका ना, तुम्हाला फोन लावला तर राग यायचा काही संबंध नाहीये.
अहो पण हा अहो पण हे बघा, तुमचं माझा पहिला कॉन्टॅक्ट होता, तुमचा फोन उचलू शकतो, तुमच्याशी बोलू शकतो, पण ज्या माणसाची मी ओळख नाही, बघितलेलं नाही, त्याचा माझा संबंध नाही ना.
मग तो तुम्हाला नाव सांगतोय ना प्रतिनिधी म्हणून, त्याने त्याच्या पदाचं नाव सांगितलं ना साहेब.
नाही सांगितलं, काहीच नाही,
असं थोडी म्हणजे तुम्ही आम्हाला तुम्हाला तुम्हाला बघ संघटना नाही लागत आहे का असं सांगा ना.
काहीच नाही सांगितलं, काहीच नाही.
तुम्ही फार्मरला बाबा ऐका, तुम्ही तसं म्हणता असले तर आमचे पन्नास लोक तुमच्या ऑफिसला येऊन बसू आम्ही.
संघटनेचा माझा हे बघा, संघटनेचा माझा काही दुवा नाही.
तुम्ही चुकीचं वागू नका, आम्हाला फक्त हात जोडून विनंती आहे तुम्हाला, फार्मरला विनाकारण टार्गेट करू नका.
हा हा, फार्मरला टार्गेट नाही आणि आमचं फार्मरचं कुठल्याही, माझा तालु ऐकून घ्या, माझा तालुका वेगळा आहे, जिल्हा वेगळा आहे, मला इथं काय कोणती बांद्रा बांध नाहीये.
हा, तुमच्या लेखी लेखी सुद्धा कंप्लेंट आलेली. हा, तुम्ही त्रास देता म्हणून तर लोक सांगता ना हो, असं नाही ना.
नाही ना त्रास. हे बघा, जे नियमावली आहे कंपनीच्या नियमावली चालणार, त्याच्या बाहेर तर नाही जाणार.
गव्हर्नमेंटचा जी आर आलेला आहे, पंचवीसशे साईजच्या पुढे माल उचलाय, पंचवीसशे साईजच्या आत माल उचलायचा. तुम्हाला तर केंद्र सरकारने गाईडलाईन्स नसं केलं ना, तसं आम्हाला पत्र लिहून द्या आमच्या संघटनेला, आम्हाला केंद्र सरकारची गाईडलाईन्स आलेली नाहीये, आम्ही माल उचलला नाही, आमच्या मनाच्या हिशोबाने उचलू.
हा
तुम्ही लिहून द्यायला तयार आहे का मला ते सांगा. मी येतो मालेगावला, लिहून द्या मला तुम्ही.
आमचं नाही नाही मला त्याचं मला काही माहितीच नाही, मी कसं लिहून देणार तुम्हाला?
मग तुम्ही मॅनेजर आहे, तुम्हाला माहित नाही म्हणजे असं कसं मग आता माहित नाही म्हणजे तुमच्या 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 मालकाला विचारा ना, त्याला गाईडलाईन्स भेटलेली की नाही भेटलेली.
नाही माहिती, नाही माहिती. विचारून बघा कुठल्याही ब्रँचला विचारून बघा, आमच्या एखादा मला माहिती आहे तर आपण ते ऐकू. आता हे बघा, मालकाचा तुमचा माझा संबंध आहे, मालकाचा आमच्यावर कॉन्टॅक्ट होत नाही, आमची फक्त डॉक्टरशी बोलत असतो.
नाही नाही, मग डॉक्टरला विचारा ना, तुम्हाला केंद्र सरकारची गाईडलाईन्स आलेली की नाही आलेली.
मी डॉक्टरला विचारलं, डॉक्टर म्हणे आपल्यापर्यंत अजून असं काहीच नाही आलेलं.
मग लिहून द्या तुम्ही, आम्ही पक्षी उचलू नाही, आम्हाला संघटनेने कोणी फोन नाही करू.
नाही नाही लिहून द्यायचा संबंध नाही ना. मला कसं आहे, मला आणि माझं कुठल्याही फार्मरचा बांधाला बांध नाही, वादाला वाद नाही, त्याच्यामुळे मी तुमच्याशी वाद करू शकत नाही, कोणत्या फार्मरशी वाद करू शकत नाही.
तुम्ही फार्मरला आता काल परवा एक फार्मरला तुमच्या सुपरवायझरनी सांगितलं तुम्ही मॅनेजरला येऊन भेटा तर तुम्हाला पक्षी टाकू, तुम्ही संघटनेचं काम करता. आता इथं तर नाव नाही
नाही, त्या मी त्याला डायरेक्ट काय सांगितलं, दुसरं कुठल्याही कंपनी टाकून घ्या, हे पण सांगतोय तुमच्या समोर बोलतोय मी. डायरेक्ट सांगितलं की कुठल्याही कंपनीचे पक्षी टाकून घ्या, कारण तुमच्याकडं माल आमचा जाईल त्या पद्धतीनं जाईल, त्याच्यात काही सुधारणा होणार नाही.
हो हा हा
कारण कसं आहे, मार्केट पोझिशन कशी आजची तुम्ही बघताय, मार्केट पोझिशन काय आहे आणि आजची कॉस्ट काय ती.
हा.
मग कंपनी पण कसं आहे, दोन रुपये गुंतवले, दोन रुपयाचे.
अहो मग ऐका ना ऐका ना, तुम्हाला त्र्याण्णव चौऱ्याण्णव रुपये कॉस्ट ठरवून दिलेली, मग त्याच्या पहिले जे बावीस रुपये पक्षांनी लोकांना पैसे द्या ना.
हा
तुम्ही शंभर दिवस माल ठेवा ना, दहा किलोचा माल बनवा ना.
अहो बावीस रुपये काय तीस रुपये देतो माकुने पाटील, बोला पुढं.
ऐका मी काय म्हणतो, ज्याला पाहिजेत ना, ऐका ना, ज्यांना भेटले नाही त्यांना तुम्ही बावीस रुपये सरळ द्या ना.
माझा अख्खा महिन्याचा काढतो मी, अख्खा महिन्याचा डाटा देतो काढून तुम्हाला. बावीस रुपये नाही, तुम्ही बावीस म्हणताय, मी पंचवीस रुपये तीस रुपये गेले.
मी काय म्हणतो, ज्याची ज्याची फेल गेली त्याला तुम्ही पैसे देता का? नाही देते ना. हे तुमच्या चुकीमुळे आता तुम्ही ते मान्य नाही करते ना. अडीच किलोच्या आत माल उचला त्याची बॅचच फेल जाणार नाही.
आता हे बघा, तुमच्याच याचा माणूस आहे, नाव नाही सांगत, त्याची बॅच गेली रात, मी परवा दिवशी रात्री काढली, आजची बॅच वन डे काढून टाकली, सतरा साईज आहे.
हो
हा मग आता तुमचं म्हणणं आहे बाबा पंचवीसला माल काढा, सतराशेला फेल गेली, मग आता त्याच्यात लॉस कोणता झाला?
हा ठीक आहे ना, आता प्रॉब्लेम आला तर तिथं आता काढावंच लागणार ना. प्रॉब्लेम तर तो तुमच्या हातात नाही, आमच्या हातात नाही ना.
अहो मग आम्ही प्रॉब्लेम तर माल आम्हीच ठेवत नाही ना, आम्हीच फार्मरलाच बसवलं तेवढं आम्हीच बघतो ना.
अहो मग साठ साठ दिवस फार्मर बी ऐका ना, साठ दिवस साठ दिवस बी फार्मर सांभाळू शकत नाही ना.
तुम्ही जे बोलताय ना त्याच्यापेक्षा मी
फार्मरला एवढं नाकापेक्षा मोती जड झाल्यावर तो कशाला तुम्ही.
अहो अहो तीन हजार पक्षाला जर कुठली कंपनी ती ऐंशी हजार रुपये पेमेंट सांगा मला.
साठ दिवस सांभाळलेला आहे.
पेमेंटचं नका सांगू साहेब, पेमेंटचं नका सांगू. तुम्ही पेमेंट किती देता काय, आणि ज्यांना ऐका ना, ज्यांना झिरो पेमेंट काढलं त्यांना पेमेंट देता का तुम्ही?
कोणाला ज्याला झिरो झिरोचं पेमेंटच येत नाही माझ्याकडं.
एकाला ऐका ना, एकाला भेटलं म्हणून बाकीच्यांना त्याच्यात नका घेऊ, बाकीच्यांना झिरो बी काढा.
माझ्याकडं झिरोचं पेमेंटच नाही बघायला, गेले वर्ष झाले झिरो पेमेंट नाही बघायला.
आता वर्ष झालं, याच्या पहिले नव्हते का?
ह्याच्या पहिलं मला काय माहित नाही इथं, कारण मी येऊन मला काय लय दिवस नाही झाले.
हा
आता तुम्ही बघितलंय ना, तुमची एकच बॅच काढली बरोबर.
हा हा बरोबर आहे.
हा, त्याच्या मागचं कसं आहे, मागचं मला माहित असतं म्हणलं असतं, मागचं मला माहिती आहे.
बर
आता तुमच्या तुम्हाला जोपर्यंत कळत नव्हतं तोपर्यंत तुमच्या वडिलांनी काय केलं ते तुम्हाला माहिती होतं का?
एक मिनिट एक मिनिट, लँग्वेज नीट वापरा. जोपर्यंत एक मिनिट नीट बोला तुम्ही.
नाही नाही, मग
तुम्हाला आवाज आवाज घालून बोललो, एक मिनिट ऐकून घ्या.
लँग्वेज नीटच आहे. अहो मग मी तुम्हाला तेच म्हणतोय ना.
मला काय तुला करायला नको लावू. तुला तुला काय सांगितलं, माझ्या वडिलांपर्यंत त्या वडिलांपर्यंत मी गेलो का? हा नीट बोल, नीट बोल, तू नीट बोल, नीट बोल.
अहो मग ते तुमचे वडील किंवा माय वडील, मी तेच बोललोय ना. मी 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 तुम्हाला तेच बोललोय, तुमच्या वडिलांनी किंवा माझ्या वडिलांनी काय केलं तुम्हाला माहिती आहे का?
तुला ते सांगतोय, तुला तुझी भाषा नीट वापर, तू भाषा नीट वापर. तुला अजून मी सांगतोय, तुला मी फक्त तुझ्या पुरतं बोललोय, बाकी मी तुझ्या घरापर्यंत, तू माझ्या घरापर्यंत कसं काय गेला, तू घरापर्यंत कसा गेला?
अहो मी तुम्हाला वाईट वाईट नाहीये, हे वाईट नाही बोलत, ऐकून घ्या. तुम्ही काय म्हणे मागचं, बरोबर, मी तुम्हाला तेच म्हणतोय, आपल्या वडिलांनी काय केलंय.
तुला तुला एक सांगतो, ऐक ना, तुला ते सांगतोय, तुला तुला कार्य तुरे तुला आवाज आवाज घातलं. तू भाषा रॉंग वापरू नको, रॉंग भाषा वापरू नको.
हो मग मी तुम्हाला वाईट नाहीये हे लक्षात घ्या, वाईट नाही याच्यात एक बी रॉंग भाषा नाही. मी माझ्या समोर चार लोक बसलेले ते पण म्हणतील रॉंग आहे का?
हा चार लोक बसलेले. हा जे भाषा आहे ना, आपण आपण आहे ना, आपली ही लँग्वेज आहे ना, याच्यामुळेच बाकीच्यांना त्रास होतो.
हा तर
आपली शब्द नीट वापरायचा. समोरच्या व्यक्तीने ऐका, समोरच्या तुम्हाला आदर, तुम्हाला आदर करतोय, तुम्हाला एक सांगू अजून बी तुम्ही हा बापापर्यंत जायचं नाही, त्या बापापर्यंत मला यायला टाइम लागणार नाही, एवढं लक्षात ठेव.
अहो मग मी तुम्हाला काय म्हणतो ते ऐका तुम्ही, तुम्ही भाषा वेगळी वापरू नका, ऐकून घ्या. अहो माकुने पाटील तुम्हाला अजून काही तेच बोलतोय का? अहो मी मी काय म्हणते ऐका, मी काय म्हणते ऐका दो, दोन शब्द.
हा ही बोलायची पद्धत आहे जीवन. नाही, बोलायची पद्धत आहे ती.
अहो पद्धत मी काय म्हणतोय, तुमच्या वडिलांनी किंवा माझ्या वडिलांनी काय केलं ते आपल्याला माहिती आहे का?
मग नाही नाही, वडिलांपर्यंत जायचं काय संबंध?
जोवर आपल्याला कळत नव्हतं वर.
मी तुला फोन लावला, वडिलांपर्यंत जायचे काय संबंध आहे? मी तुला विचारलं तुझ्या घरच्याचं काय आहे?
अहो अहो मग मी तुम्हाला तेच सांगतोय का बा तुमच्या जागेवर मी असू द्या, ऐकून तर घ्या.
हा नाही नाही, भाषा नीट वापर, तुला हे सांगतोय, भाषा नीट वापर, तुला हे सांगतो अजून बी.
तुमच्या जागेवर मी काय सांगतोय, तुमच्या जागेवर मी असू द्या किंवा दुसरा कोणी असू द्या, जोपर्यंत आपल्याला कळत नव्हतं आपल्या वडिलांनी काय केलं आपल्याला माहित नाही, हे बोलतो मी तुम्हाला.
हा हा
हो
हा याच्यात त्याचं काहीच नाही आलं. भाषा नीट वापरायची. तू मॅनेजर आहे, त्या मॅनेजरच्या हिशोबानेच राह, नाही तर बाडबिस्तर आवरायला नको लावू.
हा अहो मग मी तुम्हाला
तुला हे बी सांगतो आता, तू बापाचं काढलं ना, तुला बाडबिस्तर आवरायला लावीन, एवढं लक्षात ठेव.
अहो अहो बाडबिस्तर आवरायला मी काही कंपनीचे बसलो नाहीये, हे लक्षात घ्या.
हा नाही बसला ना घरी जाय, लोक काम करतोय, मग त्या दुसऱ्या एका चांगला पोट भरीन, हे बी सांगतोय.
हा हा तर मी काय म्हणतोय, फक्त मला बोलायचा उद्देश असा होता.
हा भाषा आहे ना नीट, फक्त भाषा नीट वापर.
अहो मला बोलायचा उद्देश तुम्ही ऐकून तर घ्या.
काय उद्देश आहे का तू बोलतो ना, बोलायचा उद्देश नीट वापर.
अहो मला मी तुमच्या जागेवर मीच हे हा शब्द वापरला हे पण लक्षात घ्या.
हा
आपल्या वडिलांनी काय केलंय ना ते आपल्याला माहित नाही असं म्हणायचं होतं मला, आणि तुम्ही म्हणता वेगळं बोलता.
हा काय करायचं आता? आता भाषा बदलवतोय का? ती रेकॉर्डिंग टाकतो पुऱ्या ग्रुपला.
भाषा बदलून काय मला काहीही भेटत नाही.
तुला तुझी रेकॉर्डिंग टाकतो पुऱ्या ग्रुपला, मी तुला ते बी सांगतो आता तुला.
हा,
हा, नीट भाषा वापरायची आणि आपल्या इज्जत मध्ये काम करायचं हे बी सांगतो.
आम्ही इज्जत मध्येच काम करतो, असं नाही का बा कोणत्या मुंडी पाहिजेत नाही.
विनाकारण त्रास द्यायला नको लावू. मी काय म्हणतो आता, आता ऐक ना, विनाकारण कोणाला त्रास द्यायला नको लावू, एवढं लक्षात ठेव तू.
त्रास देतच नाही, त्रास दिलाय पण नाही, देणार पण नाही.
हा, तू ती लँग्वेज कशी, ऐक ना, त्या गुरुंना काय सांगितलं, तुझी लँग्वेज कशी आहे हे मला समजलं, तू मला काय बोलतोय.
ते माझ्या गुरुनं मला सांगितलंय बापू तू. हा,
हा, बापाचं काढतोय इथपर्यंत.
अहो पण बापाचं काय तुमच्या वाईट तर काही शब्द बोललो नाही.
हा, त्या बापाचं का त्या बापाचं खात नाही मी, तो मा बाप काढतोय, एवढं लक्षात घे तू.
नाही नाही, मी तुमचं नाही काढला, तुमच्या त्याच्या जागेवर शब्द असा आहे, अजून ऐकून घ्या.
तुझ्या बापाचं खात नाही, तुझ्या तुझ्या बापाचं खात नाही तू माझा बाप काढायला. हा, तू एवढा मोठा नाही चालला तुझे, नाही नाही, तू एवढा मोठा नाही तो मा बाप काढायला.
अहो मी तुम्हाला काय सांगतोय, तुम्ही वेगळ्या वळणावर जाऊ नका. अहो मोठ्याचा भाग सोडून द्या, कोण मोठं नाही, कोण मोठं नाही, आपण सगळे काम करूनच कष्ट करूनच खातोय.
हा, एवढं हुशारकी हुशारकी नको करू एवढी, तुला आता बी सांगतो.